मग अशी जी मुलं मुली जीवन जगतात, स्वतःचं बी चांगलं, जगाचं बी चांगलं, कोणाला त्रास द्यायचा नाही काय ना, अगदी सरळ मार्गी जीवन जगायचं आणि हित ते करावे देवाचे चिंतन. मग अशी जी मुलं मुली जागेत स्वतःच्या हिताकरता, त्या मुला मुलींना धन्यवाद न देता तुकोबाराय त्याच्या आईला आणि बापाला धन्यवाद देतात. धन्य माता पिता तयाच्या, कोणाची? आपुल्या हिता जो असे जागता, धन्य माता पिता तयाच्या. ज्याची आई धन्य, ज्याचा बाप धन्य. मग तुकोबाराय म्हणतात शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी. मग त्या चांगल्याच्याच पोटी चांगली मुलं जन्माला येतात. मग कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक. मग सात्विक मुलं मुली घरामध्ये जन्माला आले, आनंद कोणाला होतो? गावाला नाही, रावाला नाही, जगाच्या बापाला. हा, कुळी कन्या पुत्र होती जे सात्विक, तयाचा हरिक म्हणजे आनंद कोण? तयाचा हरिक वाटे देवा. देवाला आनंद व्हायचं कारण काय महाराज? कुळामध्ये चांगली मुलगी जन्माला आली, मुलगा जन्माला आला, देवाला आनंद व्हायचं कारण काय? तर त्या घरामध्ये तांबडं फुटलं की शिव्या गाळी नाही. त्या घरचं वातावरण कसं असतं? गीता भागवत करते श्रवण आणि अखंड चिंतन विठोबाचे. मग ज्याची आई धन्य आहे, ज्याचा बाप धन्य आहे, जिथं सात्विक मुलगी जन्माला आली, सात्विक मुलगा जन्माला आला, देवाला आनंद झाला. ज्या घरामध्ये गीतेचं भागवताचं श्रवण होतंय, पारायण होतंय, अशा घराची जर का मला सेवा करायला मिळाली तर मी माझं परम भाग्य समजतो. तुका म्हणे घडो त्यांची सेवा आणि तरी माझ्या दैवा पार नाही. विठ्ठला विठ्ठला. अभंग तुकोबारायाचा सेवेचं निमित्त आहे. आज या बडके परिवारामध्ये महाराज थोडासा दुःखद दिवस आहे. या ठिकाणी वैकुंठवासी जनाबाई नामदेव बडके या आई साहेबांचा आज प्रथम पुण्यस्मरण आहे. त्यांची मुलं, त्यांची मुली असणारे त्यांचा सर्व परिवार आज या आई साहेबांच्या जाण्याने महाराज घरातील मांगल्याला थोडासा धक्का लागतो. आई म्हणजे कोण आहे महाराज? अंगणामध्ये टाकलेला सडा म्हणजे बाप आहे आणि त्या सड्यावरती सुबक अशी काढलेली रांगोळी म्हणजे आई आहे. आपण हिंदू धर्म आहे महाराज, हिंदू धर्माचं प्रतीक आहे. दारामध्ये दररोज रांगोळी असावी. काय असावी? रांगोळी. रांगोळी काढण्याच्या पाठीमागचं कारण काय बघा महिला मंडळ, तुम्ही रांगोळी काढली, फक्त सडा टाका आणि त्याच्यावरती रांगोळी काढू नका, तरी सडाला किंमत नाही. आणि बिगर सड्याची रांगोळी काढा तरी पण रांगोळी खुलून दिसत नाही. अगोदर सडा टाकावा आणि त्याच्यावरती रांगोळी काढावी, मग मंगलता, दिव्यता, रम्यता, घराचं मंदिर बनतं महाराज. घराचं मंदिर कधी आहे? जोपर्यंत आई बाप आहे तोपर्यंत महाराज घरामध्ये काय आहे? मंदिर आहे. माय बाप केवळ काशी, तेणे न जावे तीर्थाशी. मंदिर या शब्दाचा लॉंग फॉर्म काय? मंगलता, दिव्यता आणि रम्यता. असं महाराज या असताना त्याचा लॉंग फॉर्म आहे मंदिर या शब्दाचा, मंगलता, दिव्यता आणि रम्यता. तसं महाराज आज घरातून आई साहेब जरी गेले असल्या तर त्यांच्या विचारावरती पाऊल ठेवून पुढं वाटचाल करणं, याला पुढं माझ्या वडिलाची मिराशिगा देवा तुझी चरण आज एक महाराज आईचं प्रथम पुण्यस्मरण आहे. आता पुण्यस्मरण का करावं? पहिला प्रश्न आहे महाराज, काय पुण्यस्मरण का करावं? हा जीव जन्माला आला की या जीवावरती महाराज तिघा जणांचा उपकार आहेत. कोणाचं? देवाचं, साधू संताचं आणि आई बापाचं. देवाचा उपकार का? भरतखंडे नरदेह प्राप्ती ही तो परमभाग्याचे संपत्ती. भारत देशामध्ये जन्म मिळाला, देवभूमी भारत देश महाराज, हे परमभाग्य, पवित्र ते कुळ, पावन तो देश. हा, आता पुढे सांगत आहे, वेळ कमी आहे. महाराज सांगतात भगवंतानं तुम्हा आम्हाला भारत देशामध्ये जन्म दिला, त्यातल्या त्यात महाराष्ट्रामध्ये दिला, त्यातल्या त्यात सोलापूर जिल्ह्यामध्ये दिला आणि त्यातल्या त्यात देवाच्या पायाजवळ जन्म दिलाय महाराज या ठिकाणी.
पंढरपूर
कोणी? भगवंतानं. तरी देवाचा उपकार आपण मानायला तयार नाही. पण त्या देवाचा पहिला उपकार, पण दुसरा उपकार कुठला देवाचं? 2021ला रोग आला, त्या रोगाचं नाव काय?
कोरोना.
त्याच्यामध्ये कोणाची आई गेली, कोणाचे वडील गेले, कोणाचा भाऊ गेला, कोणाची पत्नी गेली, कोणाचं मूल गेलं, कोणाचा मित्र गेला, महाराज अख्खी घरच्या घर संपली. पण तुम्हा आम्हाला भगवंतानं त्यातनं आतापर्यंत जिवंत ठेवले. म्हणजे आता तरी पुढे आचे उपदेश नीट राहावा, आगी झाली ते पाहू नका आणि पुढे जामीन आहे तो का. याच्याकरता महाराज देवाचा उपकार. आणि तिसरं उपकार देवाचं कुठलं? देवानं लक्ष 84 योनीपैकी इतर कुठल्याही जडमोड योनीमध्ये जन्म न देता तुम्हा आम्हाला चालता बोलता मानवाचा जन्म दिला. दिले इंद्रिय हात पाय कान डोळे मुख बोलाया वचन, जेणे तो जोडशी धन. काय? जेणे तो जोडशी नारायण. महाराज आपण धन जोडायला लागलो महाराज, धन जोडा पण जोडून या धन उत्तम व्यवहार आहे. विठ्ठला विठ्ठला. महाराज सांगतात देवानं दिले इंद्रिय हात, हात देवानं कशा करता दिले महाराज? शेजाऱ्याचा बांध पोखरायला. कशाला? हातानं काय करा? करे टाळी बोला मुखी ना. बरोबर का महाराज? टाळीमध्ये आणि टाळ्यामध्ये फरक आहे. तुकोबारायांचा असा एक बी अभंग नाही की टाळ्या वाजवा म्हणून. करे टाळी बोला मुखी, भगवंताच्या नामचिंतनामध्ये वाजवली जाते त्याला टाळी म्हणतात, आणि खोट्याला अनुमोदन देण्यासाठी वाजवल्या जातात त्याला टाळ्या म्हणतात. मग आपण टाळी वाजवायची का टाळ्या वाजवायच्या, ज्याचं त्यानं ठरवायचं. विठ्ठला विठ्ठला. दिले इंद्रिय हात पाय, पायानं काय करा? नामाच्या चिंतने प्रदक्षिणा कोर्टाच्या नाही, नामाच्या चिंतने प्रदक्षिणा तुळशीच्या. पायानं जावा, पण कुठं जावा? पाव घेता बघा, पावले चालती. हा विठाला विठाला विठ्ठला.
महिला मंडळ समोर येऊन बसा.
हो बघा, पायानं काय करा महाराज, चला आळंदीला जावं, ज्ञानेश्वर डोळा पाहू. पायानं काय करा महाराज, तुम्ही सांगता चांगल्या कामाकरता जावा, पायानं कुठं जावा महाराज? पावले चालते पंढरीची वाट, पायानं कोर्टाला तेवढं जाऊ नका.
वाट.
काय काय एकादशीची वारी बुडवतली पण कोर्टाची तारीख बुडवणार नाही, पण पायानं चांगल्या कामाला जावा बाबा. एकदा दिली इंद्रिय हात पाय कान, कानानं चांगला ऐका महाराज, कानानं काय ऐका, लावण्या गाण्या ऐकू नका, तुम्ही ऐका रे कान आणि माझ्या विठोबाचे गुण.
ना.
दिली इंद्रिय हात पाय कान, कानानं देवाचं गुणगान ऐकायचं, बाकी ऐकायचं नाही. हा, कानानं चांगलं तेवढं ऐकायचं महाराज, आणि चांगलं ऐकायचं स्थळ एकच आहे. हा महाराज, संतांच्या संगतीमध्ये गेल्याशिवाय कानावर चांगलं पडत नाही, म्हणून संत संगतीचे काय सांगू सुख म्हणतात महाराज. या ठिकाणी महाराज संतांच्या संगतीमध्ये जावा, कानावर चांगलं पडल. दिली इंद्रिय हात पाय कान डोळे, डोळ्यानं चांगलं बघा. काय सांगतोय मी महाराज, डोळ्यानं चांगलं बघा. डोळ्यानं काय बघायचं, एकच करायचं, सदा माझे डोळा जडो तुझी मूर्ती. आता हे तरी गंमत आहे बरं का महाराज. बघा ओळखायचं आहे कशानं, हा बोलू नका बोलू नका, हा बोलायचं आहे कशानं महाराज. हा जिथं जागा मिळेल तिथं बसा. विठाला विठाला महाराज, डोळ्यामध्ये बी प्रकार आहेत महाराज. बघा ओळखायचं आहे कशानं, बघा पायाचा आहे कशानं, लोचन, डोळा आणि नेत्र. शब्द एकच आहे बरं का, पण व्याकरणामध्ये काय तुकोबारायांचं ज्ञानोबरायांचं काय व्याकरण असेल बघा. पायाचा आहे कशानं, रूप पाहता आलो आहे का, रूप पाहता आलो चनी. नंतर ओळखायचं आहे कशानं, तो का म्हणे नेत्री, काय का डोळा शब्द आहे का, का म्हणे नेत्री. पायाचा आहे लोचनानं, हा तो का म्हणे नेत्री केली, ओळखायचा आहे नेत्रानं, साठवायचा डोळ्यानं, सदा माझे डोळा जडो तुझे मूर्ती. तुकोबारायांचं ज्ञानोबरायांचं व्याकरण आहे, तुमचं आमचं व्याकरण लय अवघड आहे. विठाला विठाला. कानानं चांगलं आहे का, डोळ्यानं चांगलं बघा, आणि मुखाने एकच करा, घेही घेही माझे वाचे गोड नाम विठोबाचे. याच्याकरता मला सांगतात देवाचा उपकार, नंतर आई आणि वडिलाचा उपकार आणि साधू संतांचा उपकार. साधू संतांचा उपकार का म्हणायचं महाराज, तर जगामध्ये जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती. एखाद्याचं जावचं पोरगं बी दहावीला असावं आणि आईचं बी मुलगा दहावीला असावं. मग आईला वाटतं का जावच्या पोराला लय मार्क पडावते, कोणाला पडा वाटतं ती आपल्याला, बरोबर आहे का? हा, मग आईचं प्रेम आहे, पण आईच्या प्रेमाला मर्यादा आहे. आई प्रेम करेल फक्त आपल्या पोरावरती, जावच्या पोरावरती नाही, सवतीच्या मुलावरती नाही. खिलार गाय सुद्धा पाना घालेल, खिलार गायच्या प्रेमाला सुद्धा मर्यादा आहे. खिलार गाय पाना घालेल फक्त आपल्या वासरा करता, दुसऱ्या वासरा करता. तो का म्हणे वत्स धेनू एक जर्शी गाय नाही बरं का, जर्शी गाय का सांगू नका. खिलार गाय कधी पाना घालेल फक्त आपल्या वासरा करता, आई प्रेम करेल आपल्या वासरा का मुला करता, पण जगात हित व्हावं असं वाटतं फक्त कोणाला? साधू संतांना. म्हणून देवाचं, आई बापाचं आणि साधू संतांचं हे तिघा जणांचं उपकार. देवाचं नाव घेतलं की महाराज देवाला बरं वाटतं. आई वडिलाची जिवंतपणे सेवा करा. माय बाप केवळ काशी, तेने न जावे तीर्थाशी. नंतर महाराज साधू संतांच्या पाया जीव जरी ठेवला तर त्यातून उतराई होता येत नाही. ठेवता हा पायी जीव थोडा. मग या ठिकाणी महाराज देवाचं नाव घ्या, साधू संतांच्या संगतीमध्ये राहा, त्यांनी सांगितलेल्या मार्गावरती चाला, पण जिवंतपणे आई वडिलाची सेवा करा. आणि जिवंतपणे जर तुम्ही आई वडिलाची सेवा केली तर त्याचा फायदा काय? एवढी मोठी आरती आहे बघा. पुंडलिका भेटी परब्रह्म आले का आणि चरणी वाहे भीमा. आता पुंडलिकाच्या भेटीला जगाचा जगनायक आला. त्यानं कुठल्या मसोबाची भक्ती केली का कुठल्या वाऱ्या केला? पुंडलिकाने काय केलं महाराज? फक्त आई बापाची सेवा केली. मग शास्त्र काय सांगतंय? आई बापाची सेवा केली की देव तुमच्या भेटीला होते. आणि आई बापाच्या मृत्यूनंतर देवाची किती बी सेवा करा, तुम्हाला देव मिळेल. आणि देव जर म्हणला काय मागायचं ते माग, त्याला माझे माझे गेलेले आई बाप तेवढी परत आणून दे. देव म्हणाला होळ्याला लवकर पाऊस पडतो पण आई बाप आणून देऊ शकत नाही. म्हणजे आई बापाची सेवा केली की देव मिळते आणि देवाची सेवा केली की गेलेले आई बाप मिळत नाही. मग सेवा श्रेष्ठ कोणाची महाराज? आई बापाची. म्हणून कुठल्याही पूजेला सुरुवात करताना पहिला शब्द आहे मातृदेवो भव, पितृदेवो भव, आचार्य देव, ग्रामदेवता, स्थानदेवता, वास्तुदेवता, कुलदेवता, नंतर तुमची काय असेल ती देवता. पहिली किंमत कोणाला आहे महाराज? आया आणि बापाला. जिवंतपणे आई बापाची सेवा करा आणि मृत्यू पश्चात आई वडिलांनी, आई असू किंवा वडील, ज्यांनी ज्या तिथीला देह ठेवला त्या तिथीला पुण्यस्मरण करा. पुण्यस्मरण का करावं? रामप्रभूने सीता मातेची सुटका केली, अयोध्येला आले घेऊन, झाले राम राज्य काय म्हणे आमाशी, धरणी धरे पीक गाय उळल्या आमाशी. सगळीकडे आनंद आनंद झाला महाराज. पण दुर्दैव महाराज, 12 वर्ष अयोध्येमध्ये पाऊस नाही. किती वर्ष? रामायणामध्ये वाचा, जय देशी ब्रह्म हत्याकडे ते पर्जन्य न पडे. रामायणामध्ये सुंदर ओवे. 12 वर्ष पाऊस पडला का? ज्या देशामध्ये महाराज गायीची ब्राह्मणाची हत्या होती तिथं पर्जन्यमान पडत नाही महाराज. इथं काय कारण झालं महाराज? श्रावण हा ब्रह्मकुमार होता, श्रावणाची हत्या घडली गेली आणि त्यामुळे महाराज 12 वर्ष पाऊस नाही. पुरोहितांना बोलवलं, कुंडली मांडली आणि कुंडली पाहिली महाराज. सांगितलं राजा दशरथाच्या मृत्यूच्या काळामध्ये तुम्ही हजर नाही म्हणजे कोण? पुरोहित म्हणतात रामप्रभुना. चौघे पुत्र राजा दशरथा अंतकाळी एक येणं होता. 4 मुलं असून राजा दशरथाच्या मृत्यू समय तुम्ही हजर नाही, पिंड तर्पण पितृतर्पण झालेलं नाही. मग काय करावं लागलं? ज्या तिथला राजा दशरथाने ध्येय ठेवला त्या तिथला पितृतर्पण करावं लागलं.
मग ते तिथी शोधून काढले महाराज. आपण हिंदू आहे, हिंदूने तिथीनुसार चालावं. एकूण तिथी किती आहेत महाराज? 16 तिथी येते. किती? तिथी 16, संस्कार 16, सोमवार 16. रुपया किती आण्याचा जुनी माणसं?
16.
16 आण्याचा बरं का. हा, 16 आणि काम झालं. काय चालेल? 16 आणि काम, बंदा रुपया काम झालं. रुपया किती आहे? 16 आण्याचा. ज्ञानोबरांनी ज्ञानेश्वरी सांगितले वयाच्या हा बघा, छत्रपतींनी तोरणा किल्ला घातला वयाच्या 16 वर्ष.
16.
10वीची बोर्डाची परीक्षा, मग 16 वर्ष मोक्याचं का धोक्याचं? लिहिलंय काय गाणं? धोक्याचं. हा, पण गाणं वेगळं ना अभंग वेगळा बरं का, ह्याच्यामध्ये फरक आहे माझ्या. हा, त्याचं महाराज 16 तिथी येते. तिथी कुठल्या? प्रतिपदा, द्वितीया, तृतीया, चतुर्थी, पंचमी, षष्ठी, सप्तमी, अष्टमी, नवमी, दशमी, एकादशी, द्वादशी, त्रयोदशी, चतुर्दशी. या ठिकाणी सांगतात पौर्णिमा आणि अमावस्या. प्रतिपदेला सण आहे, टाळी वाजवावी. द्वितीयेला सण आहे, माझ्या महिलांचा सण आहे कुठला? बाहुबीज द्वितीयेला आहे, धर्मनाथ बीज द्वितीयेला आहे आणि तुकोबारायांची वैकुंठ गमनाची बीज द्वितीयेला. अक्षय तृतीया, संकष्ट चतुर्थी, रंगपंचमी, नागपंचमी, वसंत पंचमी, ऋषी पंचमी आणि महाराज या ठिकाणी ललिता पंचमी. हा, या ठिकाणी महाराज पंचमी किती आहे त्या? 5. षष्ठ्या सुद्धा 3 आहेत त्या. कुठली षष्ठी? आपली वारकऱ्यांची अवघेची त्रैलोक्य नाथरायांची जलसमाधीची कुठली?
आनंदाची.
एकनाथ षष्ठी, खंडोबाची चंपा षष्ठी, ऋषी मुनींची कपिला षष्ठी, रथसप्तमी, गोकुळ अष्टमी, रामनवमी, विजयादशमी, वृत्त एकादशी, वसु बारस धन त्रयोदशी नरक चतुर्दशी कोजागिरी पौर्णिमा, होळी पौर्णिमा, राखी पौर्णिमा, दत्त जयंती पौर्णिमा, गुरु पौर्णिमा, त्रिपुरारी पौर्णिमा, वड सावित्रीची पौर्णिमा, हनुमान जयंती पौर्णिमा. ही काय केलंय कीर्तनकारांनी? वाटोळ केलं अलीकडे. हो, जुन्या पोरांना असं पोरांना सांगायचं नाही कधी ठिकाणी. पाहुण्या ग्रंथ करावे कीर्तन. शाळेतला मास्तर शासनानं नेमून दिलेल्या पाठ्यपुस्तकातच पोराला शिकवते, दुसरं काय शिकवत नाही. तसं कीर्तनकारानं काय करायचं आहे? ज्या ऋषी मुनींनी साधू संतांनी लिहून ठेवलंय तीच समाजाला सांगायचं आहे. पदरच्या फालतू गप्पा मारायच्या नाही. विठाला विठाला. दत्त जयंती अशा 12 पौर्णिमेला 12 सण आहेत महाराज, महत्वाचा विषय बरं का. आता पुढचे वड सावित्रीची पौर्णिमा आली जवळ. हा, तशा पौर्णिमेला महत्व आहे महाराज. आणि लक्ष्मी पूजन अमावस्याला कधी? अशा 16 तिथे त्या. मग तिथीचं आणि आपल्या आरोग्याचं नातं फार महत्वाचं आहे. मी नेहमी सांगतो, आपला वारकरी संप्रदाय, आपलं आरोग्य याचं नातं लय जवळच आहे. जगामध्ये पाणी किती टक्के आहे महाराज? पाणी आहे 71% आणि जमीन आहे 29%. किती? 29%. मग आता बघा, आपलं आरोग्य, समुद्र आणि पाणी आणि ज्ञानेश्वर याचा ग्रंथाचा संबंध किती जवळचा आहे. ज्ञानोबा सांगता, सोम सूर्य ग्रहणे येवणी करते पारवणे का माता पिता मरणे अंकित जो दिवस. सुंदर ओळ आहे बघा. सोम म्हणजे चंद्र, चंद्राला ग्रहण कधी आमोशाला लागत नाही, सूर्याला ग्रहण कधी पौर्णिमेला लागत नाही. चंद्राला ग्रहण हे महाराज पौर्णिमेलाच लागणार, सूर्याला ग्रहण आमोशाला लागणार. मग समुद्राला भरती कधी येते महाराज? पौर्णिमेला. आणि ओहोटी कधी येते? आमोशाला. आता महिला मंडळ ऐकून घ्या बरं का, फार तत्वाचा विषय. बघा, ज्याला बीपीचा त्रास आहे का, बीपीचा त्रास, त्या शाण्या माणसानं आमोशा पौर्णिमेला कधी बीपी तपासायचा नाही. आणि जो हुशार डॉक्टर आहे तो आमोशा पौर्णिमेला बीपी तपासत नाही. का तर महाराज पौर्णिमेला पाणी अचानक वाढतं. कशाचं? समुद्राचं. 71% पाणी वाढलं की 29% जमिनीवरती दबाव येतो. मग ज्याला बीपीचा त्रास आहे त्याचा बीपी वाढतो. आणि आमोशाला काय होतं महाराज, पाणी निघून चाललं की पृथ्वीवरती लहरी तयार होतात. ज्याला बीपीचा त्रास आहे त्याला त्रास होतो. मग आमोशा पौर्णिमेलाच काय काय घरची येडेवणी करते ती. मग चला म्हणते ते दोंडवडीला गुरुवाकडे बघायचं. आम्ही काय करायचं, रुपयाचं लिंबू द्यायचं आणि 500ला भरून द्यायचं. विनोदानं सांगतोय बरं का, तसा मी माझा तोटा करतोय महाराज ठिकाणी. मग तुम्ही म्हणणार गुरुवार गेलो ती म्हणते 3 दिवसात फरक पडतोय, तर पौर्णिमा अमावस्या निघून जात्या, 3 दिवसात तुम्हाला फरक पडतो. याचा अर्थ काय महाराज, याच्या पाठीमागं विज्ञान आहे. महाराज ज्याला बीपीचा त्रास आहे ते अमावस्या पौर्णिमेला डोकं जड काय येतं, तर ज्याला बीपी आहे त्याला डॉक्टर सांगतो तू साखर ज्यादा खा, पण मीठ अजिबात खायचं नाही. ज्याच्या शरीरामध्ये मिठाचं प्रमाण जास्त त्याला बीपीचा त्रास जास्त. समुद्राला भरती ओहोटी आली की ज्याच्या शरीरात मिठाचं प्रमाण जास्त आहे का त्याला बीपीचा अटॅक जास्त होतो महाराज. हा, म्हणून बीपीचं आणि समुद्राचं नातं कसं आहे, तसं आपल्या शरीरातल्या मिठाचं आणि समुद्राचं नातं लई जवळच आहे. का नोहे सरिता लवण मिळविता. काकड्यामध्ये सांगले पण काकडा वाचायचा कोणी, <laughs> फार अवघड आहे माझ्याकडे. का तर समुद्रापासून मीठ तयार होतं. मग ज्याच्या शरीरामध्ये मिठाचं प्रमाण ज्यादा त्याला बीपीचा त्रास ज्यादा. म्हणून डॉक्टर म्हणतोय बघा मीठ कमी खा. काय खा? मीठ. म्हणजे आपलं आरोग्य याचं नातं किती जवळच आहे. या काळामध्ये महाराज ज्या तिथेला राजा दशरथाने ध्येय ठेवला त्या तिथेला पुण्यस्मरण पितृतर्पण करायचं ठरलं महाराज. आणि ते तर्पण करण्याकरता गया नावाच्या तीर्थावरती जायचं ठरलं. कुठं? गया. मग गयेवरती जाताना महाराज रामप्रभू त्या ठिकाणी सीतामाता, गोमाता आणि पुरोहित असे चौघ जण गेले. कुठे गेले महाराज? गया नावाचं तीर्थ आहे बिहारमध्ये, मातृगया आणि दुसरी पितृगया आहे. आता त्याच्यामध्ये महाराज गया नावाच्या तीर्थाला एवढं महत्व का?
तर गयासूर नावाचा दैत्य होता महाराज. कुठला? गयासूर नावाचा दैत्य. त्यांना वरदान मागून घेतलं महाराज. काय मागून घेतलं वरदान? जी व्यक्ती माझ्या शरीराला स्पर्श करेल ते मोक्षाला जाईल. देव तथास्तु म्हणले महाराज. लोक कशी बी वागायला लागले महाराज. काय लोक कशी बी वागायला लागले. आणि मरण काळ जवळ आला, गयासुरला स्पर्श करायचे आणि मोक्षाला जायचे. यमराजा म्हणला आमच्या वर्गात कोणाचे ना, सगळं कैलासाला वैकुंठाला चालले. ते हे नियम मोडायला लागला महाराज. यमा आले अवखळा अभंग मोठा आहे महाराज. सांगितलं ठीक आहे, काय करावं मग? आता मरण काळ जवळाला कळतो का महाराज? कळतो महाराज. शास्त्र सांगते मरण काळ जवळाला कळतो. ज्याचा मृत्यू होणार आहे त्याला 6 महिने अगोदर इंटिमेशन असते. ज्याचा मृत्यू होणार आहे त्याला 6 महिने त्याच्या शरीराचा गंध येतो, त्याला मृत्यूगंध म्हणतात. कुठला गंध? मृत्यूगंध. मृत्यूगंध हा सगळ्यात जास्त मुंग्यांना कळतो. कोणाला? मुंग्याला. म्हणून एखादं जनावर आजार असू द्या, त्या जनावराला मुंग्या लागले की डॉक्टर म्हणतो बस आता विषय सोडून द्या. मग सगळ्यात जास्त मुंग्यांना मृत्यूगंध कळतो महाराज. बघा त्या वर्षी पाऊस काळ चांगला आहे. पाऊस काळ चांगला आहे कशावरनं? सहदेव बाडीमध्ये उदाहरण आहे. ज्या वर्षी वारुळाला शिखर ज्यादा, काय वारुळा जर शिखर असलं महाराज, असं फूट 2 फुटाचं वाळकाचं दणकावून पाऊस या वर्षी. आणि तुम्ही आता कीर्तन झालं कुठे बी वारुळ बघा, प्रत्येक वारुळाला शिखर आहे. आता तुम्ही आठवायला लागला आपल्या घरचं वारुळ सगळं माझ्या. मी काय सांगतो महाराज, वारुळाला शिखर असले की पाऊस भरपूर आहे. चिंचेला फळं कमी असले की पाऊस भरपूर आहे, आणि चिंचेला फळं जास्त असलं की पाऊस कमी असतो. विठ्ठला विठ्ठला. महाराज सांगताना मृत्युगंध नाव आहे. पुढचं उदाहरण सांगतो. झोपेतून मध्यरात्री उठा, थोडस फ्रेश व्हा, उत्तरेकडे पाहायचं आणि आपल्या डोळ्यांनी आपल्याला ध्रुव तारा दिसला. कुठला तारा? ध्रुव तारा. वाळकाचा 6 महिन्यात आपला कार्यक्रम होणार आहे. किती महिन्यात? आता बघू नका, आता आभाळ यायचा आहे, हिचा चमकलेली आहे. ढगानं तुम्हाला ध्रुव तारा नाही सुद्धा तुम्ही झुरून मारचाल. हा निवांत बघा दत्त जयंती या टायमाला. आता काही गडबड करू नका. त्याच्यापेक्षा सांगतात कानी घालून या बोटे अभंग तुम्ही बघा माऊलींचा बरं का. मला सांगतात नंतर पुढं तुम्हाला 7 दिवस कळतं आपलं आयुष्य शिल्लक राहिले. किती दिवस? झोपेतून उठायचं, हाताचं दर्शन घ्यायचं, कराग्रे वसते लक्ष्मी करमुले सरस्वती करमुले तो गोविंदम प्रभाते करदर्शन, हाताचं दर्शन घ्यायचं महाराज. आणि आपल्या डोळ्यांना आपल्या भुवया पाहायच्या. काय पाहायच्या? आपल्या डोळ्यानं आपल्या भुवया पाहायच्या. आपल्या डोळ्यानं आपल्या भुवया नाही त्या दिसल्या की वळखाचा 7 दिवसात आपला कार्यक्रम होणार आहे. किती दिवसात? आता बघू नका, घरी गेल्या बघा सगळी लगेच वर बाहुल्या करायला लागली. हा आता काय काय भुवया ब्युटी पार्लर जाते ते ती काय कट केल्यामुळे दिसणार होते, त्याला आम्ही जबाबदार नाही. हा तुमच्या तुम्ही बघा, आम्ही जबाबदार नाही. त्याच्यापेक्षा महाराज सांगतात, ज्ञानोबरायांचा अभंग आहे, मी पदरचं बोलत नाही. झोपेतून उठायचं महाराज आणि आपल्या डोळ्याने आपलं नाक पाहायचं. ज्या दिवशी आपल्या डोळ्याने आपलं नाक दिसणार नाही, ओळखाचा आज संध्याकाळी आपल्या घरी गर्दी गोळा होणार म्हणजे होणार. घरी गेल्यावर नाक बघा, आता काय बघायची गरज, तर देवाच्या दारात आहे, देवाच्या द्वारे तिथं नका जावं या गावा नामधारकाच्या शिवाय तर काही येणार नाही. त्यामुळे महाराज गयासुराला वरदान मागितलं देवाने, शरीर दे म्हणले. मग गयासुराने शरीर दान दिले यज्ञाकरता, त्याच्या शरीरावरती यज्ञ चालू केला. शरीर थरथरू लागलं.
मग आता पुढं काय करायचं? या ठिकाणी महाराज देवाने धर्मशिला होती, शिळा ठेवली, तरी पण शरीर थरथरू लागलं. शेवटी देवानं स्वतःचा पाय त्या शिळेवरती ठेवला महाराज. कुठं? त्या शिळेवरती. मग मात्र तो यज्ञ त्या सांग पडला. त्या गयेवर जर तुम्ही गेला महाराज तर गयेवर देवाची पावलं येते. मग या ठिकाणी मला सांगा, तुकोबाराय म्हणतात वाराणसी गया पाहिली द्वारका, परिणय येतो का? मग पंढरपूरच्या चंद्रभागेमध्ये 10व्याला 12व्याला अस्थि विसर्जनाला का किंमत आहे? गयेवर गेलं तर देवाची पावलंच आहे ते. आणि पंढरपूरच्या पलीकडे नदीपात्रामध्ये एक 1.25 किलोमीटर अंतरावरती एक देवस्थान आहे. कुठलं देवस्थान आहे महिला मंडळ?
विष्णुपद.
विष्णुपदावर काय महाराज देवाची पावलं आहे. मग गयेवरती पिंडदान केलं काय आणि चंद्रभागेमध्ये पिंडदान केलं का, अस्थि विसर्जन केलं आहे? महाराज सांगतात आता त्या ठिकाणी मला गयेवर जायची गरज नाही. माझे झाले गयावर जन, माझे झाले गयावर.